मराठी सृष्टीला लाभलेल्या मोजक्या देखण्या नायकांपैकी एक म्हणजे यशवंत दत्त. त्यांचे खरे नाव यशवंत महाडिक होते. फक्त बावन्न वर्ष आयुष्य लाभलेल्या या कलाकाराने आपल्या छोट्या कारकिर्दीत अनेक चित्रपट गाजवले. भैरू पैलवान की जय, गनिमी कावा, फटाकडी, युगपुरुष, नवरा माझा ब्रह्मचारी, आपलेच दात आपलेच ओठ, शापित या आणि अशा कितीतरी सुपरहिट चित्रपटात त्यांनी नायकाची भूमिका साकारली. शापित आणि संसार या चित्रपटातील अभिनयासाठी त्यांना महाराष्ट्र सरकारच्या सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला होता. सरकारनामा, सुगंधी कट्टा या चित्रपटातून यशवंत दत्त यांनी दमदार खलनायक देखील रंगवला होता. मात्र अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी वयाच्या अवघ्या बावन्नाव्या वर्षीच यशवंत दत्त यांनी जगाचा निरोप घेतला. यशवंत दत्त जरी आता आपल्यात नसतील तरीही त्यांचा वारसा त्यांची पुढची पिढी खंबीरपणे चालवत आहे. यशवंत दत्त यांच्या पश्चात त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या कलेचा वारसा पुढे चालवत आहेत. यशवंत दत्त यांच्या मुलाचे नाव Akshay mahadik असून ते मराठी चित्रपट दिग्दर्शक आहेत. Akshya mahadik यांचा जन्म नऊ मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाला. ते लहानपणापासून पुण्यात वाढले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी काही नाटकात कामं केली. दोन हजार दहा साली त्यांनी दिग्दर्शक म्हणून सिनेमा क्षेत्रात प्रवेश केला. त्यांनी आरंभ अ न्यू बिगनिंग या चित्रपटातून दिग्दर्शक म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. या चित्रपटाला झी गौरवचा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला होता. अक्षय यांचा दुसरा चित्रपट धागे दोरे हा होता. कौटुंबिक सस्पेन्स थ्रिलर अशा या वेगळ्या धाटणीचा चित्रपट होता. पुढे त्याने सेवन रोशन विला हा चित्रपट दिग्दर्शित केला. प्रेक्षकांना शेवटपर्यंत खिळवून ठेवणारा हा सस्पेन्स थ्रिलर चित्रपट होता. त्यानंतर त्यांनी अनसेल्फिश डिझायर नावाची शॉर्ट फिल्म बनवली होती. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे तर त्यांनी vendanti bhagwat यांच्याशी लग्न केलं आहे. vendanti bhagwat या कथक नृत्यांगना आहेत. त्यांचे अनेक ठिकाणी कार्यक्रम होत असतात. त्यांनी होऊ दे थोडासा उशीर या चित्रपटासाठी कोरिओग्राफर म्हणून काम केलं आहे. शिवाय त्यांची पुण्यात लय ओम स्टुडिओ नावाची नृत्यसंस्था आहे. या संस्थेद्वारे त्या कथक नृत्याचे प्रशिक्षण देतात. या नवरा बायकोच्या जोडगोळीने यशवंत दत्त यांच्याप्रमाणेच कलाक्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. हे जोडपे दत्त कुटुंबाचा मनोरंजनाचा वारसा पुढे चालवत आहेत. अशा प्रकारे यशवंत दत्त यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा मुलगा आणि सून कलाक्षेत्रात नाव कमवत आहेत.